विकसित भारत अर्थसंकल्प शिक्षणापासून स्वयंरोजगारापर्यंत पंतप्रधान मोदी यांच्या दृष्टिकोनाचं सशक्त प्रतिबिंब असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलं आहे. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हॉस्पिटॅलिटीच्या स्थापनेमुळे कौशल्य विकास आणि रोजगाराच्या संधी निर्माण होतील, तसंच पर्यटन क्षेत्राला बळकटी मिळेल असं त्यांनी म्हटलं आहे. अर्थसंकल्पात संरक्षण क्षेत्रासाठी सात लाख पंच्याऐंशी कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी सांगितलं. आत्मनिर्भर भारत आणि विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीससाठी भक्कम पाया हा अर्थसंकल्प पुरवत असल्याचं ते म्हणाले. अर्थसंकल्पात कनेक्टिव्हिटी, निर्मिती क्षेत्र आणि प्रादेशिक संतुलनावर लक्ष केंद्रित करण्यात आलं असल्याचं नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. महात्मा गांधी ग्राम स्वराज योजनेमुळे खादी, हातमाग, हस्तकारागिरी जागतिक बाजारपेठेशी जोडले जाऊन ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी मिळेल असंही गडकरी यांनी म्हटलं आहे. इलेक्ट्रॉनिक्स निर्मिती, सेमीकंडक्टर निर्मिती, I T अशा सर्वच क्षेत्रांवर या अर्थसंकल्पात लक्ष केंद्रित करण्यात आलं असून सर्जनशील व्यवस्थेतून वीस लाख नव्या रोजगार संधी उपलब्ध होणार असल्याचं केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे.
आने वाले समय में डेटा सेंटर्स बहुत बड़ी एक ताकत बनेंगे देश की, जिससे कि दुनिया भर को नई सर्विसेज और भारत के लिए नए एम्प्लॉयमेंट और एंटरप्रेन्योरशिप के नए रास्ते खुलेंगे। तो डेटा सेंटर्स पे जो टैक्स हॉलिडे दिया, इसके लिए मैं माननीय प्रधानमंत्री जी को और माननीय वित्त मंत्री जी को धन्यवाद देना चाहूँगा।
अर्थसंकल्पात शिक्षण क्षेत्रासाठी करण्यात आलेल्या तरतुदींचं केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी स्वागत केलं आहे.
मैं मानता हूं बहुत दिनों के बाद बच्चियों की, लड़कियों की शिक्षा को एक छलांग देने के लिए, एक फ्लिप देने के लिए सरकार ने एक बहुत ही महत्वाकांक्षी योजना को विकसित भारत के रास्ते में महिला के सशक्तिकरण, महिला की शिक्षा, बजट में अन्य विभागों में वुमेन डेवलपमेंट के लिए बहुत प्रायोरिटी दिया गया है।
मंत्री पियुष गोयल यांनी अर्थसंकल्पातल्या तरतुदी कशा प्रकारे उपयुक्त ठरतील याविषयी सांगितलं.
एमएसएमईज के ऊपर विशेष इस बजट में दस हजार करोड़ का प्रावधान भी किया गया, क्रेडिट गारंटी स्कीम भी लाई गई। अलग अलग प्रकार से हमारे जो लघु उद्योग हैं, सूक्ष्म लघु और मध्यम उद्योग हैं, उनको बढ़ाना, निर्यात को प्रोत्साहन देने के लिए चाहे वो हमारे एस ई जेड्स हो उसमें छूट देना या निर्यात को सरल करने के लिए कस्टम्स प्रोसीजर्स को सरल करना।
सादर केलेला अर्थसंकल्प सामाजिक आणि आर्थिक न्याय देणारा असून क्रांतिकारी असल्याचं केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी म्हटलं आहे. तर दुसरीकडे या अर्थसंकल्पात गरिबांसाठी काहीही नसल्याची टीका राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी केली आहे. महागाई नियंत्रणासाठी अर्थसंकल्पात कुठलीही पावलं उचलण्यात आली नसल्याचा आरोप खरगे यांनी केला आहे. त्यासाठी.